हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? ही जी सकाळ आहे ना वटपौर्णिमेच्या दिवशीची सुंदर अशी सकाळ आहे आणि इथे ना मी विंडोमध्ये प्लांट लावलेला आहे आणि त्या प्लांटला पाणी घालते. त्याच्यानंतर देवाची पूजा हे सगळं असणार आहे. आता वटपौर्णिमा सण म्हटल्यावर सगळ्या सुवासिनींचा हा सण आहे. त्याचबरोबर ना सण म्हटलं ना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी पुरणपोळी आठवली जाते, कारण महाराष्ट्राचा फेवरेट असा पदार्थ आहे पुरणपोळी. आता प पुरणपोळीचा स्वयंपाक आहे म्हटल्यावर मग मी ते डाळ ना शिजायला ठेवली आहे आणि प्रत्येक वेळेस ना मग मी कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवत असते. आज ना पातेल्यामध्येच डाळ शिजायला ठेवली आहे, कारण डाळ शिजेपर्यंत ना भरपूर अशी कामांची लिस्ट आहे, ती कामेसुद्धा करायची आहेत. म्हणून मग म्हटलं पातेल्यामध्ये डाळ शिजत राहील आणि आपली ही दुसरी कामं होऊन जातील. कुकरमध्ये कसं पटकन होतं, पण मग दुसरी कामे राहून जातात आणि डाळ शिजली का लगेच आपल्याला पुरणाची तयारी वगैरे करायला लागते. आता शेजारीच ना मी सगळं घेतलेलं आहे देवाची पूजा वगैरे करायला. देवाची पूजा करून झाल्यानंतर ना इथे झेंडूच्या झाडाला छान फुलं आले आहेत आणि मग म्हटलं देवापुढे ठेवायला ही फुलं काढून घ्यावी थोडी. आणि मी नेहमी ना कैचीच्या साहाय्याने फुले कट करत असते, म्हणजे जर आपण तोडायला गेलो तर मग झाडही उपटायला नको, ह्या हेतूने मी हे असं करत असते. तर आता उपवास आहे म्हणून मग म्हटलं की चला आता काहीतरी नाश्ता वगैरे करायलाच पाहिजे. पण नाश्त्याला आता फ्रूट आहेत घरामध्ये, म्हणजे आंबे वगैरे आहेत, तर मग ते तर नकोच वाटतात सध्या. आणि मग मी ना रात्री साबुदाणे भिजायला ठेवले होते, कारण उपवासाच्या दिवशी ना हमखास सकाळी भूक लागतेच लागते आणि इतर दिवशी नाही लागले ना तरी उपवासाच्या दिवशी लागतेच भूक. म्हणून मग मी ना थोडीशी प्रिपरेशनच करून घेतली होती. सण म्हटल्यावर खूप सगळी कामे असतात, खूप सारी तयारी करायची असते आणि या सगळ्यामध्ये आपल्याला ना वेळ कमी पडतो. आता खिचडी बनेपर्यंत ना मी पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून घेतलं, त्याचबरोबर भाताचा कुकरसुद्धा लावून घेतला आहे. बरेच सण असे असतात की त्यांना संध्याकाळी सगळी जेवणाची तयारी किंवा मग संध्याकाळचे नैवेद्य असतात आणि मग स्वयंपाक संध्याकाळी बनवला तरी चालतो. आता वडाला जायचं आहे दुपारी, मग नैवेद्य वगैरे सगळं घेऊनच जायचं आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं की सकाळीच आपली तयारी करावी आणि सकाळचीच तयारी करायची असते खरं तर वड वटपौर्णिमेला. म्हणूनच मग मी सकाळी सगळा स्वयंपाक बनवायला घेतला आणि त्याचबरोबर सगळी कामेही आवरण्याचा प्रयत्न करत होते. आता पुरणपोळीसोबत ना आमरस बनवायचं ठरवलं होतं, पण मग जे आंबे विकत आणले होते ना ते इतकेही चांगले मिळालेले नव्हते. म्हणजे बघा बऱ्याचदा आता पाऊस पडल्यापासून असं झालं की बाहेरून आंबे चांगले दिसतात पण आतून तितके चांगले नसतात. मग हे असंच झालं की तीन किलो आंबे आणले होते, पण त्यात ना काही काय आंबे गोड नव्हते किंवा आतून पिकलेच नव्हते किंवा मग असे आंबटच होते. ह्या सगळ्या कारणामुळे ना मग आमरस बनवायचं मी कॅन्सल केलं आणि मग पुरणपोळीसोबत आपलं सारखं गुळवणी बनवलं आणि बाजूच्या पातेल्यामध्ये ना सार उकळायला ठेवला आहे आणि इकडे मी पुरणपोळी सगळी बनवून घेते. सगळ्याच पुरणपोळ्या मी सकाळीच बनवून घेणार आहे, म्हणजे दुपारी थोडंसं निवांत होईल. आणि तसंही वडाची पूजा करून आल्यानंतर दिवसभराचा जो उपवास असतो त्याच्यामुळे ना खूप थकायला होतं, त्याच्यामुळे मग सगळं आत्ताच बनवून घेते. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि ओटीसाठी ते गहू वगैरे लागतंय ना ते सुद्धा घेतलंय. पण यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची एक वस्तू विसरले आहे मी, ती घरीच राहिली माझ्याकडून आणि ती नेलीच नाही. कोणती ते तुमच्या लक्षात आलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.
तर चला सगळं काम आवरले आणि आता जायचंय पूजेला. तर ताटसुद्धा मी भरून ठेवले आणि आता निघायचं आहे, तर मग तयारी करून घेते आणि नंतर मग भेटते. अशा सिंपल पद्धतीने मी तयार झाली आहे. बांगड्या घातल्यात आणि त्यामध्ये ना मोठे कडे घातलेत, तर ते मला खूप आवडतात. त्याचबरोबर महाराष्ट्रीयन नथ आणि ती पण मला आवडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जेव्हा केव्हा तयार होईल, काठपदरी साडी घालेल किंवा तयार होत असते ना तेव्हा मी चंद्रकोर लावत असते, तर ती चंद्रकोर मला खूप आवडते. तुम्हाला टिकली आवडते का चंद्रकोरची ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता उशीर व्हायला नको म्हणून आता निघतोय आम्ही आणि बरोबर शौर्यसुद्धा येणार आहे. बाहेर खूपच ऊन आहे, ऊन सावली ऊन सावली चालू आहे. असं वाटलं होतं सकाळी पाऊस येईल, पण काय पाऊस आला नाही अजून. तर चला आता उशीर व्हायला नको, निघते आता मी.
वटपौर्णिमा हा सगळ्या सुवासिनींचा आवडता सण आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्या मैत्रिणी जेव्हा एकत्र तयार होऊन जातात ना तर खूप छान वाटतं. ह्या सणाचं वैशिष्ट्यच असं आहे की सगळ्या बायका एकत्र येऊन सण साजरे करतात. काही सण असे असतात आपल्या परंपरेनुसार असतात, काही सण तिथीनुसार असतात, मग थोडेसे वेगवेगळे येतात. तर पण हा जो सण आहे ना वटपौर्णिमेचा, सगळ्या बायका एकत्र येतात. लास्ट इयरला सुद्धा आम्ही ना वडाची पूजा करण्यासाठी ह्याच झाडाला आलो होतो, पण आहे ना लास्ट इयरच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी जरा जास्तच गर्दी आहे बायकांची. पाठीमागच्या वर्षी जास्त लोकांना माहीत नव्हतं की इथे वडाचं झाड आहे असं, पण मग आता सगळ्यांनाच माहीत झालं आहे, तर गर्दी तर असणारच आहे. आणि तुम्ही वडाच्या झाडापुढे पाहू शकता की किती नैवेद्य, किती आंबे वगैरे प्रसाद ठेवलेले आहेत आणि याच्यावरून मग अंदाज लावू शकता की किती बायका आधीच येऊन गेल्या आहेत. पूजेला आता तयारी केली आहे, पूजा सुरू केली आहे आणि त्यातल्या त्यात मी काय विसरले ना मी तुम्हाला सांगते. धागा आहे ना, धागाचा गुंडाळ आणायचं मी विसरले होते, म्हणजे काढून ठेवलं आणि ते तिथे तिथं ठेवलं ना ते त्याच ठिकाणी राहून गेलं. आणि हे असं होतं बऱ्याचदा, कितीही प्रिपरेशन केली, कितीही पूर्वतयारी करून ठेवली ना तरीही काही ना काही विसरलंच जातं. पण मग मैत्रिणीच्या मैत्रिणीकडे एक्स्ट्रा धागा होता, त्याच्यामुळं मग मला मिळाला तो धागा, म्हणजे घरी आणायला जायची गरज लागली नाही. ऐन वेळेला पूजा चालू असताना कुठे जाणार ना, मग मिळाला आहे तिथे, तर मग तेही बरंच झालं की मला धागा मिळून गेला. असं तुमच्यासोबत होतं का की काही पूजेला वगैरे गेलो आणि काहीतरी विसरून राहिलं? मोस्टली माझ्यासोबत तर होतच असतं, पण आता हा धागा विसरला होता तर मला तो मिळाला, तेही बरंच झालं. चला आता ही पूजा करून घेतो आणि आता इथे वेढे मारायचे आहेत, फेऱ्या मारायच्या आहेत, तर मग त्याच्यासाठी आम्ही इथे उभे राहिलो आहोत. आता वडाची पूजा वगैरे करून झाली आणि सात फेऱ्या मारण्यासाठी आता आम्ही उभे राहिलो आहोत. जसं की लग्नामध्ये सप्तपदी असतात, तसंच प्रत्येक वर्षी ना सगळ्या सुवासिनी वडाच्या झाडाला जाऊन सात फेऱ्या मारत असतात. त्या सात फेऱ्या कशासाठी, तर न नवऱ्याच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे सगळं असतं. सात जन्म हे काही नसतं, जसं की म्हणतात की सात जन्म हाच पती मिळो, पण हे काही सात जन्म आपल्याला कुणालाच मिळत नसतात. जो काही एक जन्म असतो ना तोच चांगला जगायचा असतो. आणि जसं की सती सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण मागवून घेतले होते, तिच्या प्रेमामध्ये तितकी ताकद होती, तितकी जिद्द होती. तिच्यासारखा आपण सुद्धा आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या नवऱ्यासाठी ना काहीही करू शकतो. वेळेप्रसंगी ना एक स्त्री खूप कणखर होते, स्ट्रॉंग बनते. तसंच आप कुठल्याही स्त्रीला हलक्यात न घेता ती जे काही करते ना तिला ते करू दिलं पाहिजे. म्हणजे बघा, इंस्टाग्रामवर किंवा इतर ॲपवरती सुद्धा असे खूप सारे कॉमेडी व्हिडिओ असतात, सात जन्म नकोच, ह्या जन्मामध्ये मला खूप त्रास दिलेला आहे असं काही, पण ते फक्त कॉमेडी म्हणून लक्षात घेतलं पाहिजे, असं काही नसतं. एक स्त्री ना खूप कणखर असते आणि फॅमिलीसाठी काही करायला तयार होते. ती जी काही करते ना तिला ते करू दिलं पाहिजे. म्हणजे बघा, बऱ्याचदा नवऱ्या बा नवरा बायकोमध्ये भांडण होत असतं आणि ते तिसऱ्या व्यक्तीला जर कळलं ना मग ती तर त्याची पूर्ण खिल्ली उडवल्याशिवाय राहत नाही. आणि प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडण होत असतं. भांडण हे कसं एक प्रेमाचं प्रतीक असतं. जितकं भांडण होईल ना तितकं प्रेम आपलं किती एकमेकांवर आहे ना ते समजतं. म्हणजे यातूनच आपलं किती प्रेम आहे ना हे सगळ्या गोष्टी समजतात. आणि एक बायकोच असते जी नवऱ्याच्या सुखदुःखामध्ये त्याच्या पाठीमागे उभी असते कणखरपणे. आणि हे ना पुरुषांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आपली बायको आपल्यासाठी सर्वस्व आहे किंवा मग तिला तितका आदर देणं, रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. आणि समाजाने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. तर आता इथे ना जी काळी पोत जी आणली आहे ना आम्ही, ती आम्ही एकमेकींना बांधून घेत असतो. म्हणजे हे जे असतं ते याच्या पाठीमागं काय रिझन आहे हे मलाही माहीत नाही, पण मग हे आमच्या सासूबाई बांधायच्या म्हणून मग आम्ही सुद्धा हे बांधायला सुरुवात केली आहे. तर हे सगळं असतं. आणि आता इथे पूजा वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही निघालेलो आहोत घरी.
आत्ताच मी घरी आले. वडाची पूजा वगैरे दुपारीच झाली, पण मैत्रिणीच्या घरी जाऊन बसलो होतो आम्ही. बराच वेळ गप्पा झाल्या, त्याच्यानंतर मग फोटो वगैरे झाले आणि त्या सगळ्यामध्ये खूप सारा टाईम निघून गेला. आता साडेचार वाजलेत आणि बाहेर ना पाऊस येण्याची शक्यता वाटते, म्हणजे खूप आभाळ पण आले आणि थोडेसे पाव म्हणजे एक दोन थेंब पडायला पण लागलेत पाऊस. आणि हे बरं झालं की वडाची पूजा करताना पाऊस वगैरे आला नाही किंवा जाताना, हे हे खूप चांगलं झालं. आणि कसं असतं, प्रत्येकाला वाटतं की पावसाचं वातावरण तर पाहिजे, पण आहे ना आपली साडी वगैरे खराब व्हायला नको. मग तसंच मलाही वाटलं होतं दोन दिवसापूर्वी की पाऊस येतो की काय, वडाची पूजा कशी होणार. आणि ते पण असं असतं की पूजा करायला पण बसता येत नाही, मग असं सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं मला वाटलं होतं की कसं होईल काय होईल, पण पण पाऊस आला नाही ते एक बरं झालं. आणि आता पाऊस येण्याची शक्यता वाटते, तर आता आला तरी काही हरकत नाही. आता पूजा वगैरे झालेली आहे. आणि काल ना शौर्यचे पप्पा बोलले होते की तुला गजरा घेऊन येईल उद्या येताना, पण आज त्यांना यायलाच खूप उशीर होणार आहे. आता वडाची पूजा पण झाली आणि आजचा जो दिवस आहे ना तो पण निघून गेला, म्हणजे चाललाच आहे निघून. आणि फक्त गजरा आणणार होते, पण गजऱ्यावालेच काही अजून आले नाही, त्यांना यायला तर टाइमच लागणार आहे. पण बोलले ना ॲटलिस्ट ते माझ्यासाठी खूप झालं, खूप चांगलं वाटलं मला. आणि ते बोलले ना त्याच्यात मला खूप आनंद झाला की मला गजरा घेऊन येणार होते. आणि बोलले पण होते की जॉबवरून आल्यानंतर आपण गजरा घ्यायला जाऊ किंवा मी येताना घेऊन येईल, पण ते काय पॉसिबल झालं नाही. आणि नेहमीच असं होत असतं की जर काही प्लॅनिंग असेल, आता त्यांची काही प्लॅनिंग असेल ना तर मग हे असं होत असतं. आता त्यांना जॉबवरती थांबवलं गेलं. असे खूप वेळा ना हे असे प्री प्लॅन केलेले प्लॅनिंग आमचं सगळं विस्कटलेलं असतं, पण ॲटलिस्ट ते बोलतात ना ते माझ्यासाठी खूप झालं. आणि कसं आज सौभाग्यवतींचा सुवासिनींचा सण आणि त्याच्यामुळे गजरा आहे ना नवऱ्याने आणलं म्हणजे खूपच भारी असतं. म्हणजे सगळ्यांनाच चांगलं वाटतं की नवऱ्याने आपल्याला गजरा आणलेला आहे. विकत तर आपण पण जाऊन घेऊ शकतो, पण मग मला असं वाटतं की नवऱ्याने जो आणलेला गजरा आहे ना त्यात वेगळाच आनंद असतो. हे सगळ्या गोष्टी तुम्हालाही माहीत असेल. मग तर मग जाऊ द्या, ही आजची गजऱ्याची कथा होती आमची. आता हे तर मग मी अशी सिंपल साडी वेअर केली होती आणि हे सिंपल मंगळसूत्र हे जे आहे ना क्रिस्टलचे मणी आहेत, त्याच्यामुळे चमकतात आणि खूप छान दिसतात. आता याच्यावरती मी ते मोठं मंगळसूत्र घातलं असताना तर ते एवढं खास वाटलं नसतं, म्हणून मग मी हे सिंपल असं हे केलं होतं. बरं चला, आता खूप सारं बोलणं झालं. उपवास तर मी संध्याकाळीच सोडणार आहे, कारण अजून तर मला भूक नाही आहे. सकाळी खिचडी खाल्ली होती साबुदाण्याची आणि मैत्रिणीच्या इथे घ आता राजगिऱ्याचा एक लाडू खाल्ला होता, त्याच्यामुळे काय आता भूक नाही आहे. संध्याकाळी ते आले की मग आम्ही एकत्र जेवण वगैरे करू.
आणि <clears throat> आता शौर्यला जेवायला देते, त्याला भूक लागली असेल. सो आता यापुढे मी काय रेकॉर्ड करेल याचं मला माहीत नाही, पण हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे जर मी काय रेकॉर्ड केलं तर मग मी यापुढे दाखवलंच. So thank you.